Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आता आपण अ, दादर येथील शिवाजी पार्कवरती आहोत. आज दुपारी अ, थोड्या वेळाने या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीची सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि एम आय एमचे सर्वसर्वा असदुद्दीन ओवैसी हे दोघं मार्गदर्शन करणार आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता यांच्यासाठी भव्य असा हा अ, विचारमंच तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ अ, म, पाच ते सहा लाख अनुयायी येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांच्या सूत्राकडून वर्तवण्यात येत आहे. म्हणून या ठिकाणी अ, सर्वांच्या बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
आता सध्या या मार्गावरून जे लोक आले असतील समोरून, तिथं बाळासाहेबाचा डाव्या हातावर एक फोटो आहे, बॅनर लागलेलं. त्या फोटोत बाळासाहेबांना फक्त एकच बाही वर केलेली आहे, फक्त एकच, बाकीचं अजून बाकी आहे. आपल्याला इशारा समजलेला आहे. या ठिकाणी फक्त पाचच मिनिटं घेतो, सहावा मिनिटं नाही घेणार. आपण या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या संपूर्ण वंचित समूहाची माय आणि या राष्ट्रवादी शिवसेना आणि खोटारड्या भाजपचे आणि काँग्रेसला धोबी पछाड करणारे बाप आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, हा आवाज आता या कितीही मजली इमारतीमध्ये दडणार नाही. जेवढी गर्दी शिवाजी पार्कवर आहे तेवढीच गर्दी या फ्लॅटिंग मध्ये आहे. खिडक्याला काने लागलेले आहेत. या मुंबईमध्ये आता या वंचित बहुजनांचा आवाज आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये पहिल्यांदा गरजणार नाही, तर आता कोसळणार आहे. बुलेट प्रूफ काच मजबूत ठेवा. आता आता मुंबई ही आमचीच आहे, आमचीच होती आणि आमचीच राहणार आहे, हे लक्षात घ्या. हे मला सांगणं गरजेचं आहे. या ओबीसीच्या परिषदेच्या अनुषंगाने बोलत असताना ओबीसी हा झोपलेला वाघ आहे असं आम्हाला म्हणत होते, पण पण या देशामध्ये झोपलेल्या वाघाला जाग करणार कोण? अरे आयर्या गैर्या नत्तू खैर्याचं काम नाही, या मोदीचं तर कामच नाही आणि शिवसेनेमध्ये ती ताकद नाही. आणि राष्ट्रवादी या ओबीसीला गृहीत धरते. याच कारण आहे राष्ट्रवादी बकरी आहे, बकरी भाजपच्या हातातली. मग वाघाला जागे करण्याचं काम कोण करेल? फक्त वाघच करू शकतो, दुसरा माईचा लाल या देशामध्ये पैदा झाला नाही. आणि म्हणून बाळासाहेबांनी एल्गार केला, या राज्याला या देशाला दाखवून दिलं, ओबीसीला वारंवार वारंवार झोपलेला वाघ म्हणून जो हिनवताना या वाघाला जागे करण्याचं काम वाघच करू शकतो. म्हणून हा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. ओबीसीचं झालं कसं? एक संघटना नाही, एक विचार नाही, एक नेता नाही, म्हणून ओबीसी दिशाहीन होता. परंतु आता बाळासाहेबांच्या माध्यमातून ओबीसीला खमदार नेतृत्व मिळालेलं आहे. बाळासाहेब पहिल्यांदा ओबीसीचे नेते आहेत. याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीच्या संदर्भात प्रथम भूमिका घेतलेली आहे. म्हणून बाळासाहेबांनी हे मिशन आपल्या खांद्यावर घेतलं आणि तुमच्या जबाबदारीवर हा रथ बाळासाहेब पुढे हाकलत आहेत. मित्र, या ठिकाणी मला मी ज्या समाजाचा प्रतिनिधित्व म्हणून मला बोलण्याची संधी दिली, या समाजाच्या अनुषंगाने बोलत असताना या मुंबई शहरामध्ये बाळासाहेब पंचवीस हजार सलून आहेत. पंचवीस हजार पंचवीस हजार सलून व्यावसायिकांना कुठलाही संरक्षण नाही, कुठलाही वाली नाही. या शिवसेना आणि त्यांच्या चिटूर पक्षांनी दंडी मुरपी दहशतीच्या खाले, खंडणीच्या खाले, दादागिरीच्या खाले, हुकुमशाहीच्या खाली बंदिस्त केलेलं आहे.
आज सकाळी मुंबईत आल्यानंतर काही बांधवांची माझी भेट झाली आणि त्यांनी एकाच शब्दात सांगितलं, आम्ही इतके दिवस या व्यवस्थेनं नासवलेल्या, सडवलेल्या, वाईट टाकलेल्या असंख्य लोकांच्या सोबत होतो, परंतु आमचा आवाज दाबलेला आहे. आमचा आवाज हा बाळासाहेबांच्या माध्यमातून हा व्यक्त केला जाणार आहे, याची आम्हाला जाणीव आहे. फक्त दोन मुद्दे सांगतो, वेळ कमी आहे आणि या ठिकाणी थांबतो. आज माझं वंचितत्व, माझं अस्पृश्यत्व या ठिकाणी नष्ट झालेलं आहे हे मी प्रथमतः जाहीर करतो. कारण मला आदरणीय बाळासाहेबांनी या विचार या विचारपीठावर पहिल्या रांगेत बसण्याचा मान दिला, दुसऱ्यांदा भाषण करण्याचा मान दिला. हे देशामध्ये कुठेही घडलेले नाही. आम्हाला कोणीही जवळ घेत नव्हतं, परंतु बाळासाहेबांनी आम्हाला जवळ घेतलं. बाळासाहेब ते परीस आहेत, ज्या लोखंडाला, ज्या टपराला, ज्या दगडाला, ज्या मातीला, ज्या धोंड्याला स्पर्श करतील त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, याचा मला विश्वास आहे. मी साहेबांना एकच विनंती करतो, आम्हाला साहेब, आम्हाला नगरपालिका नको, पंचायत समिती नको, जिल्हा परिषद नको, आमदारकी नको आणि खासदारकी तर कशीच नको. आम्हाला फक्त तुमची साथ हवी आहे, आम्हाला फक्त तुमचं छत्र हवं आहे, आम्हाला फक्त तुमचं नेतृत्व हवं आहे, याच्या व्यतिरिक्त काही नको. जाता जाता एक गोष्ट सांगतो, या महाराष्ट्राच्या इतिहासात समाजाच्या आधारावर या देशामध्ये कल्याण दळे नावाच्या नाभिक समाजाच्या माणसाला उमेदवारी विधानसभेची जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यात देण्याचं काम फक्त बाळासाहेबांनी केलं, ते शरद पवारांचं नव्हे. तिथंच भानगडी लागल्या, मारामाऱ्या लागल्या. आमच्याकडे धाडस फक्त बाळासाहेबांनी केलं. या दोन हजार अठरा एकोणीसच्या प्रक्रियेमध्ये बोलत असताना सांगतो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या दोनशे सत्तर घराण्याची मक्तेदारी मोडीत काढली, यांचा माज जिरवला आणि एका नाभिक समाजाच्या श्रावण भातकडे नावाच्या गरीब पोराला, कटिंगदारी करणाऱ्या पोराला अकोला जिल्ह्यात बार्शी टाकळी तालुक्यात नगरपंचायतीमध्ये स्वीकृत म्हणून संधी दिली. याच्याशिवाय धाडस बाळासाहेबांशिवाय कोणी करू शकत नाही, हा आशावाद मला या ठिकाणी सांगायचा आहे. मला माहित आहे काही लोकांचं म्हणणं असेल इथं नाभिकांची संख्या काय आहे, ओबीसींची संख्या काय आहे. मित्र हो, तुमचं काम कोणासोबत पडते कोणासोबत पडत नाही मला माहिती नाही, पण इथून पुढे ज्या ज्या दिवशी दाढी आणि कटिंग करायला तुम्ही जाल त्या दिवशी एकच सांगा, तुमचा नेता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या सोबत खंबीरपणे उभा आहे आणि त्यांचा मी कार्यकर्ता आहे. घाबरायचं कारण नाही. पंचवीस हजार सलून वंचित बहुजन आघाडीचा या मुंबईत प्रचार करतील आणि कामाला लागल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. जय शिवाजी, Jaibheem, धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.